मित्रांनो, आज आपला टॉपिक असणार आहे एस टी बस संबंधित. तर लाडकी बहीण योजनेसंबंधित असाच एक टॉपिक असणार आहे एस टी बस संबंधित मित्रांनो. तर ज्या लाडक्या बहिणी आहे त्यांना बसमध्ये खूप मोठा बदल होणार आहे. जे पन्नास टक्के त्यांना जे आरक्षण मिळत होतं आधी, जे ते पन्नास टक्के अर्धा तिकीट ज्याला आपण म्हणतो, अर्धा टक्के त्यांना हे आरक्षण मिळत होतं, अर्धीच ति तिकीट त्यांना इथे लागत होती. तर त्यासंबंधित खूप मोठा सरकारतर्फे जाहीर आलेला आहे मित्रांनो. तर त्या संबंधित आज आपला टॉपिक असणार आहे. परंतु त्याच्या आधी तुम्हाला डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, करूया व्हिडिओला स्टार्ट. तर मित्रांनो, जे आरक्षण महिलांना मिळत होतं बसमध्ये पन्नास टक्के आरक्षण जे महिलांना मिळत होतं, तर त्या संबंधित राज्य सरकारतर्फे मोठा जी आर आलेला आहे मित्रांनो. तर एक नियम त्यांच्यासाठी काढला गेलेला आहे मित्रांनो. तर दोन नियम हे त्यांना पाळावंच लागणार आहे. जर त्यांनी हे दोन नियम जर पाळले नाही तर त्यांना पूर्ण तिकीटसुद्धा इथे भरावं लागणार आहे. तर त्या पूर्ण त्या जो नियम सरकारने काढलेला आहे मित्रांनो, त्या संबंधित आज आपला व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे अशीच न्यू न्यू नोटिफिकेशन, महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो, जो नियम सरकारने काढला आहे महिलांसाठी किंवा जे पंच्याहत्तर वर्ष जे पुरुष किंवा महिला होत्या त्यांच्यासाठी जो नियम काढला आहे, तर ह्या दोन नियम सगळ्यां सगळ्यांनाच पाळावं लागणार आहे मित्रांनो, नाहीतर त्यांनासुद्धा परिपूर्ण तिकीट इथे भरावं लागणार आहे. तर अर्ध्या तिकीटची सवलत त्यांना इथे मिळणार नाही, त्यांनासुद्धा इथे पूर पूर्णची पूर्ण तिकीट त्यांना भरावं लागणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ज्येष्ठांसाठी सुद्धा इथे नवा नियम काढला गेलेला आहे मित्रांनो. तर त्यांनीसुद्धा हा नियमाचं पालन केलं नाही तर त्यांनासुद्धा इथे परिपूर्ण तिकीट भरावं लागणार आहे. आता मोफत प्रवास करता येणार नाही, तिकिटांवर सवलत मिळवता येणार नाही. जे नवीन बसेस चालू झालेले आहे मित्रांनो, तर त्या बसेसमध्ये आपल्याला सवलत मिळणार का? ज्या लाडक्या बहिणी होत्या त्यांनासुद्धा इथे सवलत मिळणार का? जे पन्नास टक्के तिकीट त्यांना भरावं लागत होती ते तिकीट त्यांना माफ होणार की त्यांनासुद्धा आता परिपूर्ण तिकीट भरावं लागणार आहे? आणि जे पासष्ट किंवा सत्तर किंवा पंच्याहत्तर वर्षाचे जे पुरुष होते त्यांनासुद्धा इथे अर्धे तिकीट माफ होती मित्रांनो, तर त्यांनासुद्धा इथे परिपूर्ण तिकीट भरावं लागणार का? किंवा ज्या नवीन बसेस निघाल्या आहे त्या ब बसेसमध्ये हा रूल त्यांना फॉलो करावा लागणार आहे का? तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. जसं मित्रांनो दरवर्षीप्रमाणे इथे बदल होत असते, तर यावर्षीसुद्धा इथे बदल झालेला आहे मित्रांनो. यावर्षी जसं देखील नेटकच हे वर्ष चालू झालेलं आहे, तर नवीन बसेससुद्धा इथे चालू झालेल्या आहे. जर हा दोन नियम तुम्ही न पाळला नाही तर तुम्हाला सुद्धा इथे अर्ध्या तिकीटची सवलत हे तुमच्यापासून चालली जाईल मित्रांनो, आणि तुम्हाला अर्ध्या तिकीटची सवलत ही मिळणार नाही, तुम्हाला सुद्धा परिपूर्ण इथे तिकीट भरावं लागणार आहे. तर नेटकट वर्ष इथे सुरू झालेलं आहे मित्रांनो. ज्या नवीन बसेस निघाल्या आहे तर राज्य सरकारतर्फे मित्रांनो इथे त्यांच्यासाठी सुद्धा इथे दोन नियम काढले गेलेले आहे. जर हा दोन नियम जर तुम्ही पाळला नाही तर तुम्हाला सुद्धा इथे परिपूर्ण तिकीट भरावं लागणार आहे आणि तुम्हाला अर्ध्या तिकिटीची सवलत हे मिळणार नाही मित्रांनो.
तर मित्रांनो काय होतं, M S R T C यांनी खूप मोठा इथे बसेसमध्ये इथे बदल करण्यात आलेला आहे मित्रांनो. दोन नियम हे महिलांना आणि पुरुषसाठी काढले गेलेला आहे मित्रांनो. तर हा नियम सगळ्याच महिलांना आणि पुरुषांना माहीत असणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला अर्ध्या तिकिटीची सवलत इथे मिळणार आहे मित्रांनो. तर सगळ्यांना हा नियम माहीत असणे गरजेचेच आहे. तर मित्रांनो मार्च दोन हजार तेवीसमध्ये जो अर्थसंकल्प सादर केला होता त्यामध्ये मित्रांनो साधी बस, मिनी बस, निराम बस, तर एस I T bus, तर विना वाहतूक सेयन बस, तर नॉन ए सी बस, तर अशा बसेसमध्ये तर त्यांनाही अर्धे तिकीट माफ होती मित्रांनो. तर त्यांच्यासाठी एम एस आर टी सीमधून मोठा निर्णय आणि जाहीर केलेला आहे मित्रांनो. तर हा निर्णय आणि हा नियम तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे मित्रांनो, तरच तुम्ही हे अर्ध्या तिकीटची सुविधा ही घेऊ शकाल, अन्यथा तुम्हाला परिपूर्ण तिकीट इथं भरावं लागणार आहे. जे तिकीट तुमच्यापासून घेतलं जाणार आहे ते तिकीट तुम्हाला भरावं लागणार आहे. आधी काय होत होतं, जे छत्तीस जिल्ह्या तुम्हाला फ्री तिकीट असं होती मित्रांनो, तर छत्तीस जिल्ह्यामध्ये तुम्ही कुठं पण जात होते तर तुम्हाला हे अर्धी तिकीट माफ होती. तसंच जे पंच्याहत्तर वर्षाचे पुरुष आहेत त्यांना हे तिकीट माफच होती मित्रांनो, तर त्यांच्यासाठी देखील खूप मोठा इथे बदल आलेला आहे. तर बघूया संपूर्ण माहिती, तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल. तर मित्रांनो यामध्ये महिलांना तर पन्नास टक्के आरक्षण मिळणारच आहे आणि जे लहान मुलं आहेत त्यांनासुद्धा इथे आरक्षण मिळणार आहे. जे पाच वर्ष ते बारा वर्षापर्यंत जे मुलं आहे त्यांनासुद्धा इथे पन्नास टक्के आरक्षण मिळणार आहे. परंतु तुम्हाला हे डॉक्युमेंट लागणार आहे, तर डॉक्युमेंट कोणते लागणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो काय होतं की जे प्रवास करत असतो आपण की कधी कधी आपल्याला जागा मिळत नाही, सीट मिळत नाही, तर आपण रिझर्वेशन करून घेतो. तर रिझर्वेशन जर आपण केलं तर पुरुष असो किंवा महिला यांना हा पन्नास टक्के आरक्षणचा लाभ मिळणार नाही. तर सरकारने हा मोठा जी आर काढलेला आहे, तर त्यांना हा आरक्षणचा लाभ मिळणार नाही, पन्नास टक्के त्यांना सवलत मिळणार नाही. पुरुष असो किंवा महिला असो, त्या वयात बसतील तरी त्यांना इथे हा लाभ मिळणार नाही मित्रांनो. जर तुम्ही प्रवास करत असेल तर साध्या रूपाने तुम्ही जर प्रवास करत असेल, बसमध्ये चढत आहे आणि उतरत आहे, तर तुम्हाला तेव्हाच जेव्हा तुमच्याकडे तिकीटला कंडक्टर येईल तेव्हाच तुम्हाला हा प्रवासाचा लाभ मिळणार आहे मित्रांनो, आणि पन्नास टक्के आरक्षण तुम्हाला मिळणार आहे. जर की तुम्ही रिझर्वेशन केले तर तुम्हाला हा पन्नास टक्के सवलतीचं आरक्षण तुम्हाला मिळणार नाही मित्रांनो, याची तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. आणखी मित्रांनो पुरुषांसाठी खूप महत्त्वाचं इथे सरकारतर्फे इथे जी आर आलेला आहे मित्रांनो, त्यांनी सांगितल्याप्रमाणे. तर आधी काय होत होतं की जे पन्नास टक्के आरक्षणची सुविधा जे पासष्ट टक्के पासष्ट टक्के वर्षाचे जे पुरुष आहे, पासष्ट वर्षाचे, त्यांच्यासाठी सरकारने खूप मोठा इथे बदल काढलेला आहे. आधी काय होत होतं की पन्नास टक्के आरक्षण घेण्यासाठी हे खोटे I D proof इथे बनवलं जात होतं, जसं की Aadhaar card, ration card, other document हे खोटे I D proof बनवून ते बसमध्ये चालवायचे की माझं वर्ष इतके इतकं आहे, अशाप्रमाणे ते पन्नास टक्के आरक्षणाचा लाभ घेत होते. परंतु यामध्ये तुम्हाला एक I D बनवल्या जाईल आणि तुमचं इथे जी आरतर्फे एक सरकारने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक डॉक्युमेंट दिला जाईल, तर ते डॉक्युमेंट बघूया मित्रांनो. त्याच्या आधी बघूया की जो पन्नास टक्के आरक्षण घेण्यासाठी जे I D proof खोटे डॉक्युमेंट बनवत होते ते आता इथे चालणार नाही मित्रांनो. तर पुरुषांसाठी खूप मोठा इथे बदल झालेला आहे. जे आधी डॉक्युमेंट चालायचे, जे खोटे डॉक्युमेंट ते बनवून पन्नास टक्के आरक्षणाचा लाभ घेत होते ते आता इथे चालणार नाही मित्रांनो. तर खूप मोठा बदल हे सरकारद्वारे इथे काढलेला आहे. तर त्याच्यातसुद्धा आपल्याला इथे I D proof लागणार नाही आणि अदर डॉक्युमेंट लागणार नाही असे समजून भरपूर जे पुरुष होते ते इथे खोटे डॉक्युमेंट इथे दाखवून ते पन्नास टक्के आरक्षणाचा लाभ घेत होते. परंतु आता तुम्हाला इथे सरकार एक कार्ड बनवून देणार आहे, तेच कार्ड तुम्हाला चालवावं लागणार आहे मित्रांनो. तर बघूया संपूर्ण माहिती. तर ते कार्ड जाणून घेण्याच्या आधी तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे मित्रांनो, तरच तुम्हाला परिपूर्ण माहिती कळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे जे कार्ड असणार आहे ते फक्त पुरुषांनाच काढता येणार आहे. आधी कसं जे तुम्ही ओळख प्रमाणपत्र दाखवत होते, जसं की वाहन चालक प्रमाणपत्र, पॅन कार्ड, आधार कार्ड, तर ते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार नाही आणि तुम्हाला एक कार्ड हे काढून घ्यायचं आहे. एकतीस मार्चपर्यंत याची सवलत असणार आहे मित्रांनो. आधीसुद्धा एकतीस मार्चपर्यंतच होती, आतासुद्धा एकतीस मार्चपर्यंतच असणार आहे. तर ते कार्ड कोणतं आहे तर त्याचीसुद्धा आपण परिपूर्ण माहिती जाणून घेणार आहे मित्रांनो, आणि काढायचं कसं ते सुद्धा आपण बघणार आहे. आणि मित्रांनो जे रिझर्वेशन होतं तर ते रिझर्वेशन जर तुम्ही राज्यातल्या राज्यात करत असाल मित्रांनो तर तुम्हाला याची सवलत मिळणार नाही, आणि तुम्ही या राज्यातून दुसऱ्या राज्यात जात असाल तर तुम्हाला याची सवलत मिळणार आहे. राज्याच्या हद्दीपर्यंत ज्या महिला इथे रिझर्वेशन करून बाहेर राज्यात इतर राज्यात जर जात असेल बसद्वारे तर त्यांना इथे सुद्धा त्या हद्दीपर्यंत इथे सवलत मिळणार आहे. आणि ज्या राज्यातल्या राज्यात प्रवेश करत असेल रिझर्वेशनद्वारे तर त्यांना इथे हे सवलत मिळणार नाही. तर हे महिलांसाठी खूप मोठा बदल सरकारद्वारे केलेला आहे मित्रांनो. आणि सोबतच पाच ते बारा वर्षाच्या वयोगटातील मुलींना हे पन्नास टक्के आरक्षण दिले जाणार आहे मित्रांनो, तर त्यांना सुद्धा अर्धे तिकीट हे माफ असणार आहे. आणि सोबतच पुरुषांसाठी मित्रांनो अमृत ज्येष्ठ नागरिक योजना ही लागू झाल्यामुळे जे पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर वर्षाच्या पेक्षा जास्त जे पुरुष असतील त्यांना ही योजना फ्रीमध्ये आहे मित्रांनो, तर त्यांना इथे एक रुपयासुद्धा तिकीट लागणार नाही. आणि सोबतच ज्या महिला पासष्ट ते पंच्याहत्तर वर्षाच्या महिला त्यांना सुद्धा इथे अर्धी तिकीट इथे असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो प्रत्येक नागरिकांसाठी इथे बसद्वारे इथे अलग अलग सुविधा काढलेल्या आहे मित्रांनो. कोणाला तेहतीस टक्के, कोणाला सहासष्ट टक्के, कोणाला पन्नास टक्के, तर कोणाला शंभर टक्के इथे अनुदान मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे पन्नास टक्के आरक्षण, कोणाला शंभर टक्के आरक्षण इथे मिळणार आहे. तर कार्ड कोणतं काढायचं आहे तर तुम्हाला स्मार्ट कार्ड हे काढून घ्यायचं आहे मित्रांनो. तर स्मार्ट कार्ड तुम्हाला तिथे काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आठवणीने स्मार्ट कार्ड काढून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला या योजनेचा किंवा या पन्नास टक्के आरक्षणाचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला हे स्मार्ट कार्ड लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे.
तरच तुम्हाला पन्नास टक्के शंभर टक्के जे काही तुम्हाला तुमच्या जसे अंब अपंग मुलं असतं मित्रांनो त्यांनासुद्धा इथे आरक्षण मिळालं जातो. तर अपंग मुलं कोणी आजारग्रस्थित असते त्यांनासुद्धा इथे आरक्षण मिळालं जातो. तर तुम्हाला स्मार्ट कार्ड हे आठवणीनं काढून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्राला शेअर नक्की करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवाल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.